सकाळची वेळ आहे, आता पहाटेची 6:30 वाजले आहेत. अंथरूण बघा, मी खाली झोपते त्यामुळे अंथरूण टाकलेलं आहे. आता अंथरूण काढून ठेवते, हे उशीवर ठेवते. बघू शकता इथं बाकीचं अंथरूण काढते, हे सगळं खाली टाकलेलं. मला कॉटवर झोपता येत नाही, त्यामुळे मी खालीच झोपते. त्यामुळे इथं हे अंथरूण काढून तुम्हाला नंतर भेटते मी. बघू शकता इथं अन्वीच्या शाळेचा ड्रेस काढून ठेवलेला आहे. त्याबरोबरच इथं टाय, आयडेंटिटी कार्ड आणि पट्टासुद्धा काढून ठेवलेला आहे. बघू शकता इथं. तसेच माझेसुद्धा कपडे काढून ठेवलेले आहेत. बघू शकता इथं. आज मी शाळेत कोणता ड्रेस घालणार आहे तो ड्रेस काढून ठेवलेला आहे आणि टॉवेलसुद्धा काढून ठेवलेला आहे. बघू शकता इथं. अन्वीची माझे कपडेसुद्धा काढून ठेवलेले आहेत, म्हणजे नंतर गोंधळ उडत नाही, म्हणजे पटकन आंघोळ घालता येते. तशी तिची सकाळची शाळा आहे, त्यामुळे ती उठत नाही लवकर, त्यामुळे तिला उठवायला पाहिजे. तसंच लवकर लवकर आवरून सकाळच्या शाळेत पाठवायला पाहिजे तिला. सकाळच्या शाळा असल्यामुळे ते अन्वीला नाश्त्यासाठी पोहे केलेले आहेत. बघू शकता इथं अन्वीने पोहे खाल्लेले आहेत. आता हे पोहे झाकून ठेवते कढईतले. अन्वीचं आवरलेलं आहे बघा पावडर गन लावून. आता ती शाबू चिवडा खात आहे आणि दप्तर पण इथं आवरलेलं आहे. अशा प्रकारे अन्वी शाबू चिवडा खात आहे. शाळेचा frock, belt, tie, identity card सगळं घातलेलं आहे अन्वीला. आणि इथं दप्तर पण भरलेलं आहे. इथं अन्वीची पाण्याची बॉटल पण तयार आहे. बघू शकताय आता. हां, इकडं पण म्हण.
काय आल्यानंतर भेटते.
हां, चला आता मी अन्वीला शाळेला सोडून येते. आता मी अन्वीला शाळेत सोडून आलेली आहे. काल मशीनला लावलेले कपड्याचे सॉर्टिंग केलेलं आहे. अन्वीचे ड्रेस एकीकडं, टॉवेल एकीकडं आणि माझे ड्रेस आणि गाऊन एकीकडं असं सॉर्टिंग केलेलं आहे. आता व्यवस्थित हे लावून ठेवते कपाटात. आणि अन्वी शाळेत गेल्या, ती शाळेत आल्यानंतर तिला घालायसाठी एक ड्रेस ठेवला आहे बाहेर. चला तर मग हे कपडे सगळे कपाटात ठेवून घेते मी.
आज गुरूवार माझा उपवास आहे, त्यामुळं आईनं माझ्यासाठी शेंगदाण्याचे लाडू केलेले आहेत आणि इथं मी विकत आणलेला शाबू चिवडा आहे. तर तुम्ही पण या माझ्याबरोबर शाबू चिवडा खायला. दोन लाडू घेते मी. हा रंगपंचमीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हा थोडा शूट करायला मिळाला, तेवढा शूट केला आहे. इथं पहा, सर्व मुलं जमली आहेत आमच्या सोसायटीमधली आणि रंग खेळत आहेत. अन्वी पण आहे आमची त्यात, दिसेल ती पण दिसेल तुम्हाला, ती पण रंग खेळत आहे. आणि एकमेकाच्या मागं पोरं सगळी पळत आहेत रंग लावायला. बघू शकता इथं. एकमेकाला सर्व पोरं रंग लावत आहेत. आमची अन्वी फक्त कोरडा कलर खेळते, पाणी मारू नका म्हणते, म्हणून मी तिला कोरडा रंग मुलांना सांगितलं की कोरडा रंग खेळा तिच्याबरोबर, पाणी मारू नका. बघा आली पळत कशी.
नाही तिनं.
तर तुम्हाला सर्वांना रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. असेच माझे व्हिडिओ बघत जा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
अंगावर मारू नको,
इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
फक्त कोरडा कलर खेळ.